गेले त्यांनी यांची यांची वैयक्तिक मागणी सांगलेली आहे. त्यामुळे आता यांच्या माध्यमातून काय नियोजन होतं किंवा काय निर्णय होतो हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. आता आपण आजोबांशी चर्चा करणार आहोत. आजोबा काय सांगाल एकंदरीत?
काय नाही, फडणवीस साहेबांना आमची एकच विनंती आहे, आमचा आता अंत बघून आता शेवट झाला.
हम्म हम्म हम्म
आता दादाची कोण आहे?
हम्म
आता आज जर कोणताही निर्णय घेतला नाही तर मग आम्हाला आता कोणत्या तरी पावलानं आरक्षण तर घेऊनच सोडणार आम्ही, घेऊनच सोडणार, त्याच्या बापाला सोडणार नाही त्या फडणवीसला.
हम्म हम्म हा
त्यांना मराठ्याच्या विरोधामध्ये जे काय षडयंत्र रचाला आहे, चाळीस चोराचा अलीबाबा होऊन ते अजितदादाचे चाळीस चोर आणि हे अलीबाबा त्याचा, हे जे बदमाशी करायले आणि ह्याच्या ह्याला निजवायची ताकद आहे, किती जेलमध्ये घालताय की सव्वा लाखानं घातलाय, या शेतच्या आरोपीला दहा बारा तासामध्ये पकडला.
हम्म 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 हम्म
इतके हे बदमाश लोक माझं हे फडणवीस तर सगळा खेळ गृहमंत्री झालाय म्हणजे मराठी संपवायसाठी झालाय, पण मराठी ह्याच्या बापाला संपणार, ह्याच्या बापाला ह्याच्यात काय ह्याच्या बापाला संपणार.
हम्म हम्म हम्म
हेला लेकर बाळ नाहीत काय नाही, एक पोरगी आहे तिचं काय देणं घेणं नाही, त्या मोदीला तवच पुढे असायचे, हेला काय देणं घेणं आहे मराठी.
हम्म हम्म
मराठी कसे संपतेले बघायला बदमाश, पण मराठी संपणार संपणार म्हणा, किती भटोळगी या म्हणा, सगळ्या भारतातल्या आणि अमेरिकेतल्या आणा म्हणा बांबलं संपणार.
हम्म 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 पण दोन दोन राज्याचे उपमुख्यमंत्री मराठाच आहेत की.
ती कुत्री होती, ते यायचे कुड कुत्री त्या फडणवीसाची, त्याला छू म्हणल्याबरोबर पळतात, येऊ म्हणलं की त्याच्या मांडीत जाऊन बसतात पायाखाली, असले कुत्रे होते.
हम्म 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 दादांनी आता सहा वाजेपर्यंत त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे. निर्णय जर नाही घेतला तर आम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करू असा इशारा दादांनी दिलेला आहे.
शंभर टक्के
आता कोणत्या पद्धतीने आंदोलन होऊ शकतं, कारण की मोठ्या प्रमाणात आठ आठ आमरण उपोषण झालेले आहेत, परंतु आता पुढचं पाऊल काय असणार आहे मराठ्यांचं?
पहिला शब्द मराठ्याचे आमदार फुकून देणार आहे, त्याचे खरं सुद्धा ठेवणार नाही मराठ्याचे.
हम्म हा
हा, मग बाकीचे ते नंतर लागू, पण मराठ्याच्या आमदाराचा कपन बेचिणार म्हणजे बेचिणार
हम्म आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी इथं सन्मान वगैरे आहे.
नाही. काळे साहेबांना आल्यामुळं हे देवा दवाखान्याची सोय झाली.
हम्म
काल काळे साहेब हे खासदारी तरी आली की नाही, त्याच्यामुळे यंत्रणा वाढली आणि पेशंटाची पद्धतशीर सोय झाली.
हा
आता धस साहेबांना काही काय म्हणले काय नाही, चर्चा त्याची ते गुप्तच चर्चा राहिली.
हा
आता काय झालं ते ते दादाला त्यालाच माहीत दोघाला.
हा
तुम्ही मीडियाला विचारलं तरी ते सांगतो सांगतो म्हणून
सुरेश सुरेश धस साहेब मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत, आरक्षणावर बोलून तोडगा निघेल काय वाटते तुम्हाला?
बिलकुल निघत आहे ते मनावर घेतल्यावर, पण त्याचं बी ऐकणार होतं, हे मराठ्याचं ऐकत ना, त्याला सांगायला तर दुसऱ्या दर्जे ओबीसीला पाहिजे, तेच ऐकत आहे.
हम्म हम्म बीड प्रकरण तर त्यांची मोठ्या बीड प्रकरण त्यांनी उचलून झालेले, त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अं, गुन्ह्याची संपूर्ण उलगडा झालेला आहे.
आता ते चाळीस चोर म्हणालो की चाळीस चोरायचा आली बाबा ते फडणवीस आणि हे मुकदम आहे अजित पवार, त्या फक्त त्याला सांभाळायचं आहे त्याला, का तर त्याच्यावर यायची जिंदगी आहे.
हम्म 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 हम्म
आता इकडे तर खडखडाट करून टाकला सगळ्या तिजोऱ्या मिजोऱ्या, आता ते तिकडून येणारी उत्पन्न यायचं यायचा उदरनिर्वाह.
तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बाबांनी हल्लाबोल केलेला आहे, आपण पाहू शकतो. आता आपण.